सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. सरन्यायाधीशांवर बूट भिरकावणाऱ्या वकील राकेश किशोर याने या घोषणा दिल्या आहेत. सोमवारी एका सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयात ही अत्यंत निंदनीय अशी घटना घडली. वकील राकेश किशोर याने मात्र आपल्याला याबाबत कोणताही पश्चाताप नसल्याचं म्हणताना आपली कृती ही दैवी शक्तीने प्रेरित असल्याचा दावा केलाय. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी एका जनहित याचिकेवर सुनावणी दरम्यान मध्य प्रदेशातील khajuraho येथील जवारी मंदिरातील श्रीकृष्णाच्या मूर्तीबाबत अपमानजनक वक्तव्य केल्याचा आरोपही या वकिलाने केलाय. दरम्यान सरन्यायाधीशांवर सर्वोच्च न्यायालयातच बूट भिरकावल्याच्या घटनेवर चौफेर टीका करण्यात येते. या वकिलावर बार काउन्सिलतर्फे निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा.